परिषद पंचायत समितीच्या आज निवडणुका पार पडलेल्या आहेत. दोडामार्गात एकंदरीत वातावरण बघितलं तर टक्केवारी कमी प्रमाणात दिसतं, तर नेमकं कारण काय?
नाही, टक्केवारी कमी प्रमाणात असं म्हणता येणार नाही, कारण मतदार यादी सदोष आहे ती. मतदार यादीमध्ये जवळपास 15-20 वर्षापूर्वीची सुद्धा मेलेल्यांची किंवा बदली होऊन गेलेल्यांची नावं आहेत, लग्न होऊन गेलेल्यांची, त्याच्यामुळे ती मतदार यादी फुगीर वाटते. त्याच्यामुळे मतदार आपल्याला टक्केवारीत बघताना कमी दिसते. पण माझ्या अंदाजानुसार ते जर सगळं बघितलं तर आपण 70 ते 80% मतदान हे जिल्हा परिषदला झालेलं आहे एकंदरीत बघितलं तर, अशी परिस्थिती आहे.
माटणे मतदारसंघ जो आहे हा हाय व्होल्टेज ड्रामा म्हणून ओळखला जातो. त्याच मतदारसंघातून आपण अपक्ष म्हणून आज रिंगणात होतात. काय एकंदरीत वातावरण आहे त्या ठिकाणी?
माटणे मतदारसंघाची लढत ही धनशक्तीच्या विरुद्ध प्रामाणिक कार्यकर्ते आणि जनशक्तीची आहे. त्याच्यामुळे निश्चितपणाने जनशक्तीचा येतो विजय होईल, धनशक्तीचा पराभव होईल असं माझी खात्री आहे.
त्याचप्रमाणे तुम्ही म्हटलेलं होतात की माणूस पोचलेला आहे, चिन्ह पोचवायचं होतं, तुमचं नारळ चिन्ह होतं. आजचं एकूण मतदान पाहता हे चिन्ह किती लोकांपर्यंत पोचलं आणि विजयाचा विश्वास कसा आहे?
मला ज्या लोकांनापर्यंत पोचवायचं होतं तो त्या लोकांपर्यंत हे चिन्ह पोचलेलं आहे. आणि खरं तर हे चिन्ह लोकांना सांगायची गरजच नव्हती. या दिवशी मी अपक्ष राहिलो, त्या प्रत्येक कार्यकर्त्याने मला सांगितलं की नारळ निशाणी घ्या म्हणून, आणि नारळ निशाणी मी मागितली होती. अजूनही जो दुसरा अपक्ष होता त्याने पण नारळ निशाणी मागितली होती. आणि नंतर ते शेवटी निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने टॉस टाकले आणि टॉसमध्ये माझ्याकडे नारळ चिन्ह आलं. त्यामुळे माझा त्याचवेळी खरं तर नारळ चिन्हावर विजय, नारळ चिन्ह मिळाल्यानंतरच माझा विजय झालेला आहे, पक्कं होतं नेमकं.
या अगोदरचा तुमचा जो विजय होता किंवा जी लढाई होती ही विरोधी गटात होती, मात्र आज तुमची लढाई जी होती ही पोकियांबरोबर होती. ही लढाई लढताना तुम्हाला आलेले अनुभव आणि या लढाईतून तुम्ही नेमकं काय शिकलाय?
नाही, नाही, ही लढाई मला सुक्रियाबद्दल असंच खरंच आहे ती, कारण ज्या भागामध्ये मी गेली 35 वर्ष काम करतो आहे आणि भाजप प्रत्येक घराघरात आणि प्रत्येक कार्यकर्ते असे घडवलेत भाजपचे की तिथं कमळ पूर्वी कधी दिसत नव्हतं आणि आता प्रत्येकजण कमळ कमळ म्हणजे भाजप अशी परिस्थिती झाली होती, लक्षात घ्या. अशा परिस्थितीत मला काल ज्यावेळी तिकीट नाकारलं गेलं अचानक, त्यावेळी त्याच कार्यकर्त्याने मला, माझ्या प्रामाणिक कार्यकर्त्याने माटणे मतदारसंघातल्या मला सांगितलं, माटणे मतदारसंघातील कार्यकर्ते किंवा माटणे मतदारसंघातील मतदार हे निश्चित गरीब असतील, परंतु मनाने मात्र भयंकर श्रीमंत आहेत. त्याचं मला उदाहरण हे आत्ता आलेलं आहे. खरं तर त्या कार्यकर्त्याने मला सांगितलं की तुम्ही निवडणुकीला राहिलंच पाहिजे. काल ज्यावेळी हा धनशक्तीचा एवढा मोठा वापर, जवळपास 2-2.5 कोटीच्या बाहेर खर्च साधारण त्या माटणे मतदारसंघामध्ये विरोधी माझ्या यांनी केला खर्च तिथं, त्यावेळी तिथल्या कार्यकर्त्यांच्या हे लक्षात आलं. त्या कार्यकर्त्यांनी सांगितलं तुम्ही काही खचून जाऊ नका, आम्हाला पैसे नाही मिळाले तरी चालतील, आम्ही वेळ पडेल त्यांचे पैसे घेऊ आणि मतदान तुम्हाला करू, हे मला त्या कार्यकर्त्यांनी हे दिलं, विश्वास दिला. त्याचवेळी मी समजून चुकलो की माझा विजय निश्चित आहे म्हणून.
निश्चितच आज फिरताना महायुतीचे माटणे मतदारसंघातील जे उमेदवार आहेत किंवा त्यांचे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, यांनी आज असा दावा केला की येणाऱ्या 9 तारखेला गुलाल हा महायुतीचाच असेल असं त्यांनी म्हटलं. या संदर्भात आपण काय सांगता?
नाही, मी सांगतो निश्चित येणाऱ्या 9 तारखेला गुलाल कुणाचा आहे हे त्या लोकांनी ठरवलेलं आहे आणि तिथल्या माझ्या मतदारांनी ठरवलेलं आहे की आपण गुलाल उधळायचा जे ठरवलेलं आहे. आणि निश्चितपणे सांगतो मी तुम्हाला, आम्ही 9 तारखेला निश्चित गुलाल उधळू.
तुम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होता, आहात आणि राहाल याबद्दल शंका नाही आहे. मात्र ज्यावेळी झरेबांबरमध्ये पालकमंत्री नितेश राणे यांची सभा झालेली होती त्यावेळी तुम्ही सगळेजण मूळ पुरुष आहात भारतीय जनता पार्टीचे आणि तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की भारतीय जनता पार्टीचं कमळ हे प्रत्येक कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यांनी हे तुम्हालाच धरून त्या ठिकाणी म्हटलेलं होतं. तर अशी काहीतरी अंदर की बात आहे त्याच्यामुळे तुमचा विजय तुम्हाला सोपा वाटतोय का?
नाही नाही, असं काहीच नाही आहे. उलट त्यांनाही माहिती आहे आणि नितेश राणे साहेब मला आज नाही अगदी पहिल्यापासूनच मूळ पुरुष म्हणतात. ते कुणालाही सांगताना सांगतात की भाजपचे मूळ पुरुष आहेत म्हणून सांगतायत. हे माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण ते मान्यही करतात की आम्ही भारतीय जनता पार्टी वाढवली. कारण ते त्यावेळी काँग्रेसमध्ये असताना किंवा नंतर त्यांनी स्वाभिमान पक्ष त्यांनी स्वतंत्र राणेसाहेबांनी काढल्यानंतरसुद्धा आम्ही त्यावेळी भाजपमध्येच काम करत होतो, त्यामुळे त्यांना माहिती आहे आम्ही त्यांच्या विरुद्धच लढत होतो खरं तर. परंतु ते भाजपमध्ये आल्यानंतर आमचे नेते झालेत. लक्षात घ्या, जो भाजपचा नेता आहे तो आमचा नेता, पक्षामध्ये पक्षासाठी जो काम करतो प्रामाणिकपणे तो आमचा कायमच नेता, असं गृहीत धरूनच मी राहत होतो. त्यामुळे नितेश राणे आमचे नेतेच होते. त्याने बोललं असेल ते योग्यच होतं की त्याने मला कायमच मूळ पुरुष म्हणायचे ते, त्यामुळे ते तसं त्या दृष्टीने म्हटलं असेल त्याने.